मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिव नर्मदा पुराण. जर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप उठता बसता झोपता एकशे आठ वेळा पिंपळाच्या झाडाखाली पण जप केला याचा तर आपल्या पितरांच्या मोक्षप्राप्ती होते, आपल्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो आणि नरक यातनामधून पितर बाहेर येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात, असे या शिव महापुराणामध्ये शिव नर्मदा पुराणामध्ये सांगितलेले आहे. तर आता दानधर्म प्रशंसा वर वर्णन आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. तर उत्तानपाद म्हणाले, हे ईश्वर, कोणत्या वेळी ते श्राद्ध व श्रद्धापूर्वक दान करावे आणि कोणत्या तिथीला त्या निमित्ताने यात्रा करावी तेही आम्हाला सांगा. तेव्हा ईश्वर म्हणाले, जसे सर्व इच्छा पुरण्याकरता पुण्यदायक पितृतीर्थ आहेत तसे शूलभेद तीर्थ स्नान दान तर्पण केल्यास अतिशय पुण्यदायी आहे. विशेषतः सर्व युगाच्या मुख्य तिथीला श्राद्ध करावे. वत्सा, मन्वंतराच्या मुख्य चौदा तिथी संबंधी ऐक. कोणत्या तिथी आहेत चौदा? तर तेव्हा जर आपण पितरांचे तर्पण केले, दानधर्म केला म्हणजे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते. यमलोक यातना होत नाही, नरक यातना त्यांना होत नाही. नरक यातना जर झाल्या नाही तर पितर जर आपल्यावर प्रसन्न आहे तर सर्व कामं सहजासहजी होतात. एकादशी, प्रदोष, पौर्णिमा, अमावस्या अशा दिवशी जर ह्या कथा ऐकल्या तर आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती मिळते असे सांगितले गेलेले आहे. तर सर्व इच्छा पूर्ण करणारे पुण्यदायक पितृतीर्थ शूलभेद तीर्थ स्नान दान तर्पण केल्यास पुण्यदायी आहे. विशेषतः सर्व युगाच्या मुख्य तिथीला श्राद्ध करावे. मन्वंतराच्या मुख्य चौदा तिथी ऐका. कोणत्या कोणत्या चौदा तिथी आहेत? अश्विन शुक्ल पक्षातील नवमी, अश्विन शुक्ल पक्षातील नवमी, कार्तिकमधील द्वादशी, चैत्रमधली तृतीया गौरी तृतीया, भाद्रपदातील तृतीया, आषाढामधील दशमी, माघीमधील सप्तमी, श्रावणामध्ये गोकुळाष्टमी, तसेच आषाढमध्ये पौर्णिमा, फाल्गुनमध्ये अमावस्या, पौषमध्ये शुक्ल पक्षातील एकादशी, कार्तिकी पौर्णिमा, फाल्गुनी पोत पौर्णिमा, चैत्र पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा या मन्वंतरातील अनंत फलदायी देणाऱ्या या तिथी मानल्या गेल्या आहे. या तिथींना जर तुम्ही काहीही कोणालाही दानधर्म केला, ब्राह्मणाला या थोडंसं काही दिलं, या गरीब जर दारी आला या कोणालाही थोडंसं काही दान दिलं तर याचे दान तुम्हाला कोट्यवधी पुण्यफळ प्राप्ती करून जाईल आणि कोट्यवधीमध्ये तुम्हाला ह्या दानाचे पुण्य मिळेल. उत्तर दाक्षिणाच्या प्रारंभी श्राद्ध करावे. कार्तिकी पौर्णिमा, माघी पौर्णिमा, वैशाखी तृतीया, अक्षय तृतीया, चैत्र पौर्णिमा, ज्येष्ठ पौर्णिमा चार अष्टकात मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन कृष्ण पक्षी अष्टमीला, संक्रांतीला व्यतिपात योगात पितृश्राद्ध अवश्य करावे. या सर्व श्राद्धाच्या काळ आहे. या श्राद्धाच्या तिथ्यांना जर आपण पितरांच्या नावाने श्राद्ध केले म्हणजे आपल्याला पितृदोष लागत नाही, कालसर्पदोष लागत नाही, ग्रहदोष लागत नाही, नवग्रह दोष लागत नाही, कुठल्याही दोष आपल्याला लागत नाही. कारण की या तिथींवर पितृंचे नामस्मरण करावे. पितृंच्या नावाचा एक दिवा लावावा. दिवा लावताना त्या दिव्यामध्ये थोडी काळी तीळ टाकावी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. म्हणजे जे हे आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः जप करतो तर तो आपला जप विष्णू भगवानाला जाऊन पोचतो. विष्णू भगवान हे पितरांचे एक रूप आहे, म्हणून विष्णू भगवानांचे नामस्मरण करावे. पितर आपल्या घरी जर बसवले म्हणजे साक्षात आपल्या घरी विष्णू भगवान जेवायला आले असे समजावे. या काळात दिलेले दान म्हणजे अक्षय तिथीचे दान मानले जाते, अक्षय पुण्यफळाचे दान मा-, पुन मानले जाते. चैत्र शुक्ल पक्ष एकादशीला, चैत्र शुक्ल पक्ष एकादशीला म्हणजेच आज चैत्र शुक्ल पक्ष एकादशी आजच आहे, तर उपवास करून श्री विष्णू चरणी स्थित राहून रात्री जागरण करावे. चैत्रची जी एकादशी येते तर त्या तिथीला रात्री जागरण करावे. धूप, दीप, नैवेद्य, माळा अथवा चंदन आदी पूजा सामग्री श्री विष्णूची पूजा करावी. जे विष्णूची पूजा करतात त्यांना कधीही यमयातना होत नाही, त्यांना यमदूत हात लावत नाही. आणि विष्णू संबंधी कथा श्रवण कराव्या. जो कोणी नर्मदा पुराणाच्या या कथांच्या आजच्या दिवशी जो श्रवण पठण करेल त्याला विष्णू लोकाची प्राप्ती होईल. जो ब्राह्मण ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, जो ब्राह्मण आहे या जो मनुष्य आहे, ज्या महिला आहे, जो कोणी लहानांपासून मोठ्यांपर्यंत या कथा ऐकेल तर सर्व पापांपासून मुक्त होऊन विष्णू लोकात वास करेल. प्रयत्नपूर्वक प्रांतकाली ब्राह्मणाची विधिपूर्वक पूजा करून श्राद्ध करावे. नंतर शक्त नुक्त रूप, गाय, पृथ्वी, वस्त्र आदी वस्तू दान करावे. प्रलयापर्यंत त्यांचे पितृगण तृप्त राहतात आणि श्राद्धाचे अनुष्ठान करणाऱ्या विष्णू लोकात जातात. त्यानंतर त्रयोदशीला गुहावासी लिंगाचे दर्शन करावे. पुन्हा श्री मार्कंडद्वारा प्रतिष्ठापित श्री मार्कंड्याचे दर्शन केल्यास मानव सर्व पापांपासून मुक्ती मिळतो. उत्तानपादाने विनवलेले प्रभू गुहेत परमसुंदर शिवलिंगाची ज्याने स्थापना केली त्यासंबंधी सर्व कथा मला कथन कराव्या असे ईश्वर म्हणाले. हे मुनिश्रेष्ठ, श्री मार्कंड त्रैलोक्यात प्रसिद्ध आहेत, त्या कथा मला सांगाव्या. त्या ऋषींनी दिव्य हजार वर्षापर्यंत महाकठोर तप केले. योग अभ्यासाचा आश्रय घेऊन त्या श्री मार्कंडे ऋषींनी गुहेत मार्कंड ऋषींनी गुहेत प्रवेश करून श्री मान मार्कंडेश्वर नावाच्या लिंगाची स्थापना केली. जो भक्तिपूर्वक स्नान करून इंद्रियांवर सर्व इंद्रियांवर तांबा मिळून उपवास करतो, भगवान विष्णूच्या नावाचा रात्री जागरण करतो, प्रयत्नपूर्वक कथा ऐकतो, प्रयत्नपूर्वक दिवा लावतो, तो भगवान श्री शंकराची पंचामृताने स्नान घालून विधिपूर्वक भगवान विष्णूंचे स्नान घालून विधिपूर्वक यथासामग्रीने यथाशक्ती पूजा जो करतो, ब्राह्मण आदीने स्वशाखेच्या मंत्राचा जर जप केला त्याला आठ हजार किंवा एकशे आठ गायत्री मंत्राचा जप करावा.
गायत्री मंत्र हा सर्वात मंत्रांमध्ये श्रेष्ठ मंत्र आहे. हे नृपश्रेष्ठ, हे सर्व मन सर्व करून जो जन्माचे फल प्राप्त करतो तो चतुर्दशीला स्नान करून विधिपूर्वक पूजा करून सत्पात्र व्यक्तीच्या पारख करून दान केल्यास इच्छित फळाची प्राप्ती होते. त्याचे पितृगण निसंशय बारा वर्ष तृप्त राहतात. दान करता जेथे शाश्वत भोग प्राप्ती होते तेथे जातो. गुहेत प्रवेश करून शक्तिपूर्वक लोटक्रिया करावी. यामुळे निलगिरीत जे पुण्य मिळते ते सर्व इथे प्राप्त होते. जो अमावस्या पौर्णिमेला, प्रदोषाला, एकादशीला शूलभेद तीर्थात श्राद्ध करतो, वैश्यात जो चैत्र महिन्याच्या अंती श्राद्ध करतो त्याचे पुण्यफल एक केदार क्षेत्रात जसे गंगासागर क्षेत्रात स्नान केल्याने पुण्य मिळते ते ते पुण्य आजच्या दिवशी प्राप्त होते. दर्शन आदीने जे पुण्य मिळते गंगा, यमुना, सरस्वती संगमामध्ये, प्रयाग तीर्थामध्ये अथवा गया तीर्थामध्ये जे पुण्याचे फळ मिळते ते तीर्थाचे जे विशिष्ट पुण्य फळ मिळते ते अमरकंटक पर्वत आदी तीर्थक्षेत्रात सुद्धा प्राप्त होते. विधिपूर्वक मंत्रयुक्त जो पितृदेवांचे तर्पण करतो त्यांच्या आधीच्या दहा व नंतरच्या दहा अशा वीस पिढ्या तरतात. नंतर दक्षिणेकडील मूर्ती सुचिरभूत होऊन शांतपणे न्यासपूर्वक आठ पुष्प अर्पण करावी. शास्त्रात सांगितलेल्या आठ मानस पुष्पांनी दक्षिणामूर्ती श्री शिवाचे पूजन करावे. ते आठ आठ पुष्प ऐक, वरिज्य, सौम्य, अग्नेय, वायव्य, पार्थिव, वानस्पतीय, प्रजापती आणि शिवपुष्प यांचे पृथक निर्णय ऐका. वरील पुष्प जल आहे तर सौम्य पुष्प मध आहे, तूप दूध आहे, दीप आदी अग्नेय पुष्प आहे, चंदन आदी वायव्य पुष्प रूप आहे, कंदमुळे आदी पार्थिव पुष्प आहेत, फळ वानस्प पुष्प मानले जाते. वेद, शास्त्र, श्रुती आदीचे पठण, श्रवण आणि मंत्र जप आदी प्रजापत्यशिवाय वेद विषय वासना शिवपुष्प आहे. अथवा अहिंसा पहिले पुष्प, इंद्रिय दुसरे पुष्प, दया तिसरे पुष्प, क्षमा चौथे पुष्प, ध्यान पाचवे पुष्प, तप सहावे पुष्प, ज्ञान सातवे पुष्प, आठवे सत्य. या पुष्पांनी देव संतुष्ट होतात. तपस्वी, ज्ञानी, भक्तीने पूज्य आहेत. त्यांना छत्री पात्रदाने करावी. त्यांचे पूजन केल्यास श्री ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव पूजित होतात. शूल पाणीत भक्तीने जप जाप्य करणारा मानव पल प्रलयापर्यंत स्वर्ग लोकात निवास करतो. पंचामृत, पंचगव्य, गोमय, गोमूत्र, गोघृत, गोदुग्ध, गोदही, यशकर्द, कुंकू, अगरबत्ती, कस्तुरी, कापूर, चंदन, श्रीखंड तसे नाना प्रकारच्या फुलांनी जे मानव श्री शंकराची पूजा करतात, रात्री दीपदान करून जागरण करतात, धूप दीप नैवेद्य देऊन कथा पुराणांचे पठण श्रवण करतात, तेथे बसून श्रीसूक्त, पुरुषसूक्त, पवमान सूक्ताचा जप करतात, वेदोक्त मंत्र श्रीरुद्र आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा उपासना आणि ध्यान करतात, शंकराचे उपासना आणि ध्यान करतात, त्यामुळे भगवान लवकर प्रसन्न होतात. ब्राह्मणाचे भक्तिभावाने जर पूजन केले आजच्या दिवशी तो त्यांना पूजित करून प्रणाम करून नानाविधित भोजनाने तृप्त करतो. तो शिवलोकात वैकुंठ लोकात वास करतो. जो ऋग्वेदी ऋग्वेदाचे अग्निमुळे पुरोहितम आदी मंत्राचा जप करतो तो यजुर्वेदित भक्तिपूर्वक रुद्रसूक्त, पुरुषसूक्त, शुक्रदेवाचे सूक्त, श्लोकाध्याय, ईशोद्वेजवरत्वा इत्यादी मंत्रांसह ज्योती ब्राह्मण, गायत्री सूक्त, मधु ब्राह्मण आणि मंडल ब्राह्मण हे जपयोग जपतो. तो सामवेदी देवव्रत वामवय पुरुष व ब्रह्म तर आणि आदी सुक्ताचा भक्तिपूर्वक जप करतो तो मानव श्री महेश्वर देवाच्या निवासस्थानी जातो, शिवलोकाची प्राप्ती होते. जो तीर्थात जो पादप्रक्षालन अभ्यंग स्नान करतो त्याला भक्तिपूर्वक गोदानाचे पुण्यफळाची प्राप्ती होते, निसंशय प्राप्ती होते. जो तेथे मधुर खीर आदी भोजन ब्राह्मणाला त्याला दान करतो, एका ब्राह्मणाला भोजन दिल्यावर करोड ब्राह्मणाचे भोजन दिल्याचे पुण्य मिळते. एकादशीच्या दिवशी जर ब्राह्मणाला भोजन दिले, एका ब्राह्मणाला जर भोजन दिले तर करोडो ब्राह्मणाला भोजन केल्याची प्राप्ती होते. जो तेथे उत्तम ब्राह्मणाला सुवर्ण, चांदी, वस्त्र आदी भक्तीने देतो त्याने देव, मनुष्य, पितृगणाला तृप्त केले असे समजावे. जो मानव इंद्र, चंद्र, सूर्य ग्रहणात भक्तिपूर्वक स्नान दान करतो, देवपूजन विशेषतः जप होम करतो, वेदशास्त्र पारंगत योग्य ब्राह्मणाला यथाशक्ती दान करतो, जो अश्व, रथ, हत्ती, वाहन आदी पुरुष तुला गाडी स्तब्ध धान्याचे पूर्ण देतो, जो नागर तरुण बैल देतो तो सुद्धा तृप्तिदाय तृप्तिदायक असतो. गाय, भूमी, तीळ, सुवर्ण आदी वस्तू सत्पात्री श्रद्धेने दान करावे. अपात्र पुरुषाला कल्याण उन्नतीची इच्छा असून किंचितही दान न देण्याचा विवेक बाळगावा. खरोखर पृथ्वी सर्व जीवांना धारण करते, म्हणून धान्य संपन्न जमीन उत्तम ब्राह्मणाला दान करावी. राजा, इथे गोदानाचे जे फल असते त्या संबंधित आता ऐक. जोपर्यंत वासराचे दोन पाय मूक योनीत दिसतात, गाय गर्भभूमीवर सोडत नाही, तोपर्यंत ती पृथ्वी मान्य योग्य असते. कोणत्याही उपायाने ती ब्राह्मणाला समर्पित करावी. ज्याने श्रेष्ठ ब्राह्मणाला अशी गाय दिली त्याने समजा पर्वत, वन, अरण्यासह पृथ्वी दिली. नियमपूर्वक दिलेली श्रेष्ठ गाय वंशाच्या मागच्या पुढच्या एकवीस पिढ्यांचे उद्धार करते. चांदीचे खूर सुशोभित झूलसहित अतिदुभती गाय जो पुण्यात्मा सूर्य चंद्रग्रहणात ब्राह्मणाला भक्तीने दान देतो त्याला शेकडो वर्ष त्याच्या पुण्याची संख्याची गणना करता येत नाही. हे राजा, सर्व दान मोजता येते, पण चंद्र सूर्य ग्रहणात केलेल्या दानाची संख्या मोजता येत नाही. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहणामध्ये जो ब्राह्मणाला काहीतरी दान करतो त्याची दानाची संख्या अगणित आहे. राजा, जिथे गाय आहे तेथे निसंदेह सर्व तीर्थ तेहतीस कोटी देवी देवतांचा वास्तव्य आहे. जो मानव त्या तीर्थाचे पुण्यस्मरण सुद्धा करतो अथवा त्याच्या कथा श्रवण पठण बी करतो तो तेथे त्यालाच खूप खूप करोडो वर्ष गोकोटीमध्ये या वैकुंठ लोकामध्ये वास्तव्य करण्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. जो मानव त्या तीर्थाचे पुण्यस्मरण करून तेथे जातो अथवा तेथे त्याचा देह त्याग करतो तो शंकराचा अनुसरण होतो. अशी ही रेवाखंडच्या दानधर्माची प्रशंसाची वर्णनाची कथा होती, तर ती तुम्हाला मी सांगितली. तर मित्रांनो, आजच्या दिवशी एकादशीच्या दिवशी अशी जर आपण एका कथा श्रवण पठण केली तर आपल्याला खूप खूप कोटी गणा पुण्यफळाची प्राप्ती होते. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला ही छोटीशी कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा आत्मविश्वास नक्की वाढवा आणि पुराणं नक्की दहा मिनटं पंधरा मिनटं का असेना पण श्रवण नक्की करा. पुराणं श्रवण केल्याने सर्व पापांचा नाश होतो, भगवंताचा आपल्यावर साक्षात आशीर्वाद प्राप्त होतो. हर हर नर्मदे हर हर नर्मदे हर हर नर्मदे. कमेंट्स बॉक्समध्ये हर हर नर्मदे अवश्य करा. जय श्री महाकाल.